पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. पोशाख, मोंढा, सेलू. सेलू शहरातील अर्जुन नगर परिसरात राहत असलेल्या एका चौतीस वर्षीय विवाहित महिलेचा सासरच्यांनी विविध कारणावरून छळ केल्याप्रकरणी एका महिलेसह तीन जणांवर बारा मार्च रोजी दुपारी साडे अडीच वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील अर्जुन नगरमधील रहिवासी, हल्ली मुक्काम हातगाव नखाते येथील रहिवासी सीमा रमेश तोडे, वय चौतीस वर्ष, या विवाहितेने सासरी अठ्ठावीस मार्च दोन हजार चौदा ते दहा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत सासरच्यांनी संगनमत करून तुला मुलीच होत आहेत, नीट स्वयंपाक करता येत नाही यासह इतर क्षुल्लक कारणावरून शिवीगाळ करून थापडबुक्क्यांनी मारहाण केली. तर पती रमेश अर्जुन तोडे दारूच्या नशेत मारहाण करून घराबाहेर हाकलून दिल्याप्रकरणी विवाहिता सीमा तोडे हिने दिलेल्या फिर्यादीने भरोसा सेल परभणी जावक क्रमांक दोनशे ब्याण्णव अब्लिक दोन हजार पंचवीस बारा मार्च रोजी गुन्हा रजिस्टर एकशे बारा अब्लिक दोन हजार पंचवीस कलम पंच्याऐंशी, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न तीन पाच भारतीय न्यायसंहिता अन्वये सासरच्या पती रमेश अर्जुन तोडे, सासू कालिंदा अर्जुन तोडे, भाया हरिभाऊ अर्जुन तोडे, सुरेश अर्जुन तोडे, सर्व राहणार अर्जुन नगर सेलू यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार के आर मुलगीर पुढील तपास करत आहेत. माऊली aqua, star complex, bus stand, Selu. नामांकित कंपनीचे आर ओ वॉटर प्युरिफायर व आर ओ प्लांट विक्री व दुरुस्तीसाठी भेटा हनुमान कदम, रामेश्वर कदम, माऊली aqua, star complex, bus stand, Selu.